टाक ना व्यवस्थित.
मला आला कटाळा.
तू कवा कसा कटाळा येतो रे तुला? मी काय जाणार आहे काय रे? हां, सगळ्या सकाळ धरून मी एवढ्या फवाऱ्या मारलेत,
किती मारले याच्यात आहे किती?
अठरा फवाऱ्या मारलेत, अठरा अठरा फवारे.
जरा खरं बोलत जाऊ माणसाने.
आता खरं काय बोलत जावा माणसाने.
एकोणीस झाले.
<laughs> एकोणीस झालेत काय, एकोणीस झालेत. बरं टाक ना लवकर पाणी.
दम आहे का?
आता दम कसा असतो? नुसतं दमच पाहिजे तुला.
गप चुप बसा. बस का?
आईला अवघड झाला आता, भरलेला का ना तुला?
खाली चाललंय म्हणून म्हणलंय.
ठीक, अजून ना किती कमी आहे बरं?
किती?
दमाने खाली पाणी सांडून देऊ, पाणी नाही आधीच.
बस का?
राहून दे बस. माका तोंड
<laughs> मस्त जोक होता.
काय मस्त जोक आहे उचला.
उचला उचला.
आता आता एवढा फवारा तो मारायचा आहे,
ए पाय दुखत येत.
पाय दुखत येत नाही. एवढा फवारा गपचूप उचलायचा. आता मी निवांत बसणार आहे. लाव झाकण, घे घे झाकण लाव.
लिंब नाही टाकायचे का?
लिंब नाही टाकायचं, राहू दे त्याच्या त्याचे.
पुढे येतं टाकून एक दोन लिंब टाकल्याने गवत लवकर जात.
बरं बरं मॅडम. शेतकरी
काही नाही फोडायचे.
नाकाने फोड, काय फोडायचे?
हा ना तुमचं नाक इकडे ग बस.
हा तसं फुटत असतं का?
हा
मागच बोलते गप, मला गप बसते का तू आता?
कसं फोडायचं?
अरे खाली दगड आहे ना, तर तिकडे मी फोडतो नाकाने. नाही तर नकाने, हा असं नकाने बाबा असं नरडं बरं दाबी ती नकाने राग आले.
हा नरडं दाबलं ना तुमचं. मलाच काम सांगतात लई खोडीचे.
काय दुसऱ्या दुसऱ्याच्या बायाला सांगू काय? हां नाही नाही सांगतो ना दुसऱ्याच्या बायाला.
मला सांगा, मला सांगा. अगोदर साखर टाकली, तर लिंबू टाकते.
विषय कायला बदली ते? दुसऱ्याच्या बायाला काम सांगू का? काम तुला नाही सांगायचं तर
इंस्टाला व्हिडिओ होईल लिंबू सरबत का?
आता इंस्टाला व्हिडिओ वा.
खरंच होईल ना हो. बना ना. साखर टाकली, साखर टाकली, निंबू.
आता व्हिडिओ बनायचा मुळे का तुला? हां तर पी तू, तू पी पी ना तू, मग बनवतो व्हिडिओ.
मला नाही प्यायचं ते, माझ्यासाठी नाही आहे ते, गवतासाठी सरबत आहे.
काय कर तू आता सरबत बनवलास ना तू थोडं पी, मग बनवतो व्हिडिओ.
गवतासाठी मस्त सरबत आहे. तुम्हाला आवड असते तुम्ही प्या, मला मूड नाही प्यायचा.
तर दमलाय माणूस आणि उगा येडम करते.
ये हो गया शरबत.
आता ही सोनाली पेणार आहे सरबत.
मी नाही पिणार, गवत पिणार आहे.
नाही नाही पेणार आहे ना.
हम्म पिणार आहे ना. मला मारायचं काय पिऊन? तणनाशक आहे, तणनाशक. जरा मॅनर्स आहे का? मग
हो इंग्लिश इंग्लिश कवापासून इंग्लिश मारायला लागली सोनाली?
मग मला कशाला प्या म्हणता?
इंग्लिश कधीपासून मारायला लागली तू?
मला येत नाही इंग्लिश, पण तुमच्यासाठी मारायला लागते, तुम्हाला कळत नाही ना.
आता पाटीला लटकायचा गपची.
ए पळा तिकडं.
पळा तिकडे नाही.
लिंबू सरबत किती रुपयाला आहे?
खरंच पाटील एवढा लटक. चल बरं एवढा मारून बघ.
हा तुम्हाला वाटतं
हा मला वाटतं ना फवारायचं.
माझ्या जीवाप्रमाणे मला वीस लिटर वजन उचलणार नाही.
हो चलणार आहे उचलणार आहे. चल तिकडे लय बोलत आहे तो फडा फडा.
तुला उचल. ए
हां सकाळ धरून मी फवारला तर एवढा फवार धर.
मी पाण्यात कांदे लावले, मला वागता नाही. एक गपची बस,
लोक लोक काय डिझेलमध्ये कांदे लावतात का काय? तू पाण्यात लावलेस. हां एक
वागता येत नाही. चला उचलणार नाही, सिरियसली मजाक नाही करत. उठा,
जर मी उचलू लागतो ना तिथपर्यंत घे ना आता, तिथपर्यंत घे ना.
भूक लागली मला.
मग आता एवढाच फवारा फवारून जायचं आहे ना, एवढाच फवारा फवारायचा ना.
नाही
तुला भूक लागली का नाही? खरं आहे का नाही? मग एवढा फवारा फवारलाच पाहिजे नाही.
द्या
वा वा वा.
तुमच्या काय नाकात मोती तर
हो हो नाही नाही तुझ्या आहे का नाकात मोती? बघू तुझ्या नाकात खडा पण नाही, मोतीचा तर विषयच नाही.
मला खरंच नाही. तुम्हाला काय वाटलं मी काय मम्मी
घे घे आता घे. चला. वा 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 सोनाली ने
हे बंद होते मला. मम्मी आई मला करूच जाय नाही रस्त्याने.
ऐ अंगो माय अंगो होय. जमत रे जमत रे.
इतकी ताकद नाही, पॅन्टीत नाही, बिस्किट नाही.
ते बिस्किट पुढे आता माग आले का? चल चल चल. रुद्राचे बिस्किट आणते खायला. इधर फवारू, इधर काय करू?
मला वाटलं काही काही घ्यायला आलं.
कसं काय होतंय रुद्र? अरे
मला वाटलं ना का मी किती वागले.
अरे मग आम्ही दिवसभर दिवसभर फवारतात, काही वाटत नाही का रे? अरे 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 संपलं रे हिचं.
गळतय लय गळतय, मी ओली झाली. माझ्या गुडघेला गुडघे घेते.
सोड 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 लवकर.
अयो बघा बरं मी मी किती ओली झाले हो.
कुठून पाणी गायलस तू? कोणी वरलं साचलेलं पाणी ते
सगळं माझ्या गोष्ट.
फवारते काय नुसतं बॉल संपली का? गेली काय खांदा गायला नुसतं नवऱ्याला आहे ना असं टाळा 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 बोलायतात.
खांदा गळलाय. दुसरा चला.
प्रत्येक बायका असं का नवरा नुसतं टाळा टाळा बोलायतात. हे काय
आवाज
कळलं का किती काम असतं गरीब माणसाला? हा हलका हलका काम करतात आणि त्याच्यातच म्या स्वयंपाक केला आणि म्या भाजी केली आणि म्या अमुक केलं म्या पाणी भरलं म्या तमुक केलं म्या पोरगं सांभाळलं, याच्यातच सगळं.
मी ओली झाले. फॉलोच तिथं फॉलोच लागायचंय.
हा चल एक फवारा उचला ना गरीब माणसं इथं चार चाळीस चाळीस फवारा मारते दिवसभर.
चला दे इकडे, मी मोबाईल फिरवत आहे.
उचल ना, उचला तर उचल लाग ना.
हा अगं sonali उचलू लाग.
चला.
काय कसं आहे हा ह्या पो म्हणजे बायकात ना नुसता फडाफडा बोलायला असतात बरं का, बाकी काहीच नाही.
बायका बायका काय नीट बोला.
काय बायका बायका करता मग? हा तुमची तुम्हाला लायक दाखवून दिले पाहिजे ना.
भांडणं करायचं मूड नाहीये माझा.
मी काय भांडणं करत नाही तुझ्या संग, ऐक मी पण भांडणं करत नाहीये, पण मी काय म्हणते मग ते मग नवऱ्याला आहे ना बोलायचं नाही, प्रत्येक गोष्ट टोमणे द्यायची नाही.
भांडणं करायचा मूड नाहीये माझा.
हा त्या बिचारा माग किती ताण असतो, किती काम असतं ना त्याची त्याला माहिती आहे.
गो गुणाची इकडे शिवणला शिवणला
हा ते पण करतात नुसते भाकरी कालून पोरं सोरं, आणि त्याच्यातच तुम्ही तुमची ढेंगी दाखवता बरं.
तुम्ही रस्त्याने चाललात ना हो. तुम्हाला का तुम्ही कालच ऐका, आपण वेगळ्या भाषेत बोलू, संस्कृत कुणाला कळणारच नाही आपण काय बोलतो काय भांडतो.
बघा काय भांडत त्यात सांगतो तुला मी,
कुठं लेकीकडे यांचं
असं नका करत जाऊ.
हे बघ काय घेऊन आले.
तुमचं काय मत आहे मित्रांनो, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आम्ही व्हिडिओ पण बनवत होतो आणि म्हणजे रिअल आमचं संभाषण पण खरं चालू होतं बरं काय.
नव्हतं व्हिडिओसाठी होतं.
हां तर ते बघणाऱ्याला कळालं आहे व्हिडिओसाठी होतं काय होतं.
<laughs> थांबा ना.